आज गटविकास अधिकारी यांना आम्ही एक निवेदन दिले की संतोष अण्णा देशमुख एक आदर्श सरपंच होते, त्यांची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. त्या हत्येच्या संदर्भात त्यांच्या निषेधार्थ त्या आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी. या संदर्भात आम्ही दहा तीन दोन हजार पंचवीसला एक दिवसीय ग्रामपंचायत बंद असं आंदोलन करणार आहोत. त्या संदर्भात आम्ही सहाय्यक गटविकास अधिकारी यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना तात्काळ फाशी द्यावी व माननीय धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे असं आमची एक मागणी आहे.
संतोष अण्णा देशमुख यांना जी मारा अमानुष राक्षसी जी मारहाण झालेली त्या विरोधात आम्ही आज गटविकास अधिकारी श्री तोटावाड साहेब यांना असं निवेदन दिलं की बा दहा तारखेपासून आम्ही बंद, दहा तारखेपासून जर धनंजय मुंडे जे मंत्री आहेत त्यांनी राजीनामा त्यांना जर सह आरोपी नाही केलं तर आम्ही वसमत तालुका सरपंच संघटनेमार्फत असं निवेदन देतो की की सह आरोपी जर नाही केलं तर वसमत तालुका सरपंच संघटनेचं कोणतंही कामकाज होणार नाही आणि झालं होणार आम्ही पंचायत समिती बंद पाडू. आम्ही कलेक्टर ऑफिस, राज्य सरकार यांनासुद्धा निवेदन देऊ. आणि जी सरपंचाला मारहाण झाली असं तर काहीही होईल, पण जे बीड तालुक्यात झालं ते आम्हाला पाहू वाट आम्हाला अक्षरशः रडू येते, आम्ही ते पाहू शकत नाही. आणि सरकार किती संवेदनशील आहे हे आम्हाला आज कळतंय. एवढंच बोलतो.